You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव तालुक्यात सिंदबाज हाफिजुद्दीन शेख यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शेवगाव तालुका शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि प्रताप काका ढाकणे यांच्या सूचनेवरून दिनांक 28 जून 2024 रोजी नियुक्ती करण्यात आली आहे. आम्हाला विश्वास आहे की आपल्यावरती पक्षाने दाखवलेल्या विश्वासाचे ध्येय धोरणे याचा प्रचार प्रसार करून संघटना विस्तारासाठी कार्यरत राहाल आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली भक्कम आणि प्रगल्भ महाराष्ट्र घडवण्यासाठी कार्य करताल अशी अपेक्षा बाळगतो. आपल्या निवडीबद्दल अभिनंदन केले. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Ahmednagar.
वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.